आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया मुळा खाण्याचे आरोग्यदायी फायदे. सप्टेंबर ते जानेवारी या काळात मुळा बाजारात मुबलक प्रमाणात मिळत असतो. अनेकांना मुळ्याची चव आवडत नाही, त्यामुळे ते मुळा खाणं टाळतात. पण तुम्हाला ज्या प्रकारे तो आवडेल त्या प्रकारे आवर्जून खा, कारण पांढरा शुभ्र मुळा दिसायला जसा आकर्षक असतो तसेच त्याचे फायदेही भरपूर असतात. मुळ्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे पचन व्यवस्थित होण्यासाठी मुळा फायदेशीर ठरतो. ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी मुळा आवर्जून खावा. मुळ्यामध्ये जे सल्फरयुक्त घटक असतात ते शरीर नैसर्गिक पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात. त्यामुळे किडनी आणि लिव्हरच्या आरोग्यासाठीही मुळा खाणं फायदेशीर मानलं जातं. मुळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी त्याचा वापर होतो. मुळ्यामध्ये कॅलरी कमी असतात आणि पाणी जास्त असते, त्यामुळे मुळ्याचे पदार्थ खाल्ल्यानंतर पुढे बराच वेळ भूक लागत नाही. म्हणूनच वजन कमी करणाऱ्या व्यक्तींनाही मुळा खाण्याचा सल्ला दिला जातो. मुळ्यामध्ये असणारे पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. मुळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट चांगल्या प्रमाणात असतात, त्यामुळे तो त्वचेसाठीही फायदेशीर ठरतो. मुळ्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्याने त्वचा हायड्रेट राहते. शरीरावरची सूज कमी करण्यासाठीही मुळा उपयुक्त ठरतो. त्यामुळे अर्थरायटिसचा त्रास असणाऱ्यांनी मुळा आवर्जून खावा. बॅक्टेरिया मारण्याचं काम मुळा करतं. त्यासोबतच रक्ताभिसरण नीट व्हावं यासाठी कार्य करतं. मुळ्याचं नियमित सेवन केल्यानं किडनीच्या विकारांपासून तुम्ही दूर राहू शकता. मुळ्याला नॅचरल क्लिन्झरही म्हटलं जातं. मुळा खाल्ल्यानं शरीरातील नको असलेला कार्बन डायऑक्साईड आणि बॅक्टेरिया शरीरातून बाहेर पडण्यास मदत होते. त्यातील फायबर आतड्यांना मजबूत देण्यास मदत करत. मुळा दात आणि हाडांना मजबूती देतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतो. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राखण्यासाठी मुळ्याचं सेवन केल्यानं फायदा होतो. कावीळ आजार बरा होण्यासाठी लाभदायक. कावीळ असलेल्या रुग्णांना मुळा हे औषध म्हणून मोठं वरदान आहे. ब्लड प्रेशरचा त्रास असणाऱ्यांनी कच्चा मुळा आपल्या आहारात नियमित सेवन केल्यानं हा त्रास नियंत्रणात राहील. मूळव्याधीचा त्रास, मूत्राशयाचे विकार असणाऱ्यांनी कच्च्या मुळ्याचं उपाशीपोटी सेवन केल्यानं त्रास दूर होण्यास मदत होते.
असेच आरोग्यविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.